वडापूर येथे हर घर जल हर घर नल योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथे बुधवारी दुपारी अकरा वाजण्याच्या सुमारास हर घर जल हर घर नल या केंद्रीय योजनेअंतर्गत वडापूर गावच्या उपसरपंच सविता विजय उर्फ तानाजी वाकचौरे यांच्या हस्ते व वडापूर गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पुजारी, ज्येष्ठ नागरिक शंकर शिंदे, वडापूर गावचे माजी तंटामुक्त अध्यक्ष तथा दक्षिण तालुका शिवसेनेचे विभागीय नेते ज्ञानेश्वर प्रभाकर पाटील, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे, औदुंबर कोळी, प्रगतशील शेतकरी धनंजय पाटील, आनंदा पाटील, संजय वाकचौरे, श्रीनिवास जाधव, बापू उर्फ नारायण पाटील, तेजस वाकचौरे, अमोल चोरगे, विकास पाटील, कैलास पाटील, ग्रामपंचायत सेवक आप्पा पारसे आदींची उपस्थिती होती. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.